हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत मस्त असे रसरशीत गुलाबजाम कसे बनवायचे ते. अगदी टेस्टी, मजेदार आणि दिसायलाही खूप डेलिशियस असे गुलाबजाम आज आपण बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता एकदम रसरशीत असे झालेले आहे आणि आतपर्यंतही पाक त्याचा छान असा मुरलेला आहे. असेच मस्त रसरशीत गुलाबजाम बनवण्यासाठी रेसिपी पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. येथे मी ठेवलेली आहे एक कढाई, त्यामध्ये घालायचे आहे जवळजवळ एक पावशेरभर साखर आहे. त्यात घालायचं आहे पाणी, त्यामध्ये टाकायचं आहे केशर आणि छान असं ढवळत राहायचं आहे. तोपर्यंत ढवळायचं आहे जोपर्यंत त्यामधली साखर पूर्ण विरघळत नाही. आपला पाक बनत आहे तोपर्यंत इथे आपण खवा घेतलेला आहे बघा. छान असा खवा मोकळा करून घ्यायचा आहे जरासा आणि असं थोडासा त्याला प्रेस करून घेतलं की आता त्यामध्ये घालायचं आहे मैदा. एक साधारणतः अर्धा वाटी मैदा आहे बघा. मैदा छान असा सर्व बाजूंनी मिक्स करून घ्यायचा आहे आणि मस्त घट्ट असा गोळा त्याचा बनवून घ्यायचा आहे बघा. छान असा एकदम मऊसूद गोळा बनलेला आहे बघा त्याचा. अशा प्रकारे मस्त गोळा बनवून घेतलेला आहे. जरा जास्तच मळून घ्यायचा आहे जेणेकरून गोळा हा छान असा मऊसूद होईल. आणि अशा प्रकारे छोटे छोटे गोळे घेऊन त्याला एक पुरीसारखा आकार द्यायचा आहे बरं का. अशा प्रकारे थोडासा चपटा करून घ्यायचा आहे. मस्त अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी सर्व गुलाबजामना आकार देणार आहे बघा. तोपर्यंत आपला इकडं पाकही मस्त असा तयार झालेला आहे बघा. हलकासा चिपचिप करत आहे, जास्त पाक बनवायचा नाही. येथे मी आता ठेवलेले आहे कढाई, त्यामध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तेलही छान तापलेलं आहे. आता एक एक करून अशा प्रकारे हा गुलाबजाम सोडायचा आहे. मस्त असा लालसर तळून घ्यायचा आहे. अशा छान छान रेसिपीसाठी दिपाली शिंदे ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. आवडल्यास रेसिपी नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि अशा प्रकारे मस्त गुलाबजाम हे आपले तळून घ्यायचे आहेत लालसर आणि छान असे पाकात सोडून द्यायचे आहेत. एक 3 ते 4 तास तरी हे पाकामध्ये छान असे मुरून द्यायचे आहेत बघा, जेणेकरून छान असा पाक त्यामध्ये मुरला जाईल.
छान असा पाक मुरलेला आहे बघा यामध्ये. परफेक्ट असा आपला गुलाबजाम इथे तयार झालेला आहे. येथे मी घेतलेली आहे बघा साईची जी क्रीम असते ती घेतलेली आहे फुल. त्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा पिठी साखर. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी विलायची पुढेही मी त्यामध्ये घातलेली आहे बघा. छान असं फेटून घेतलेलं आहे. साई जर घट्ट साई जर घेतली तर मग रबडी करायची गरज पडत नाही बघा. आणि अशा प्रकारे थोडंसं गुलाबजामला चिरून घ्यायचं आहे मध्यभागी, दोन्हीही साईडनी चिरायचं आहे बघा क्रॉसमध्ये अशा प्रकारे. परफेक्ट. तुम्ही बघत आहात गुलाबजाम एकदम जबरदस्त दिसत आहे आपले, मस्त रसरशीत असे झालेले आहेत. आणि छान असे त्यावरती थोडीशी आपली ही मलाई सोडायची आहे. एकदम जबरदस्त दिसते बघा आणि खायलाही खूप टेस्टी लागते. डेकोरेटसाठी थोडेसे पिस्ता घालायचे आहेत. परफेक्ट. आता यामध्ये मी मस्त मलाई सोडणार आहे खालीही. तुम्ही आवडल्यास त्यामध्ये आधीही सोडू शकता बघा डिशमध्ये. आणि अशाच प्रकारे आपले गुलाबजाम तयार आहे. Thank you.